नमस्कार. ज्या क्षणाची आपण सर्व यूट्यूबर्स आतुरतेने वाट बघत असतो तो क्षण फायनली माझ्या आयुष्यात आलेला आहे आणि हा जो गुगल ॲडसेन्स पिन आहे तो मला आज मिळालेला आहे. हा पिन मिळण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे ती खूप म्हणजे खूप खडतर आहे. माझं मॉनिटायझेशन बंद झालं आणि मला हा ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा मेल आला. त्यामध्ये असं लिहिलं होतं की आम्ही तुम्हाला मेल करू. मला वाटायचं मेल करू म्हणजे ईमेलमध्ये मला एखादा मेल येईल, त्यामध्ये माझा पिन असेल, पण तसं नव्हतं ते. पिन म्हणजे ते आपल्याला पोस्टाने पाठवणार होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा या भ्रमात अजिबात राहू नका की तुम्हाला फोनच्या ईमेलमध्ये मेल येणार आहे. तर तो मेल आपल्याला पोस्टाने येतो, ॲडसेन्स पिन असा एका एनवलपमध्ये. तुम्हाला जर आजची माझी व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मी ओपन करून बघितलं तर असा एक पेज ओपन झाला. त्यामध्ये लिहिलं आहे आपण हा पिन दर तीन आठवड्यांनी मिळवू शकतो. माझं पेमेंट होल्ड झालं होतं, यूट्यूबकडून ते होल्ड केलं गेलं होतं आणि वाय टी स्टुडिओमध्ये जो अर्न म्हणून पेज असतो तिथे अर्निंग दाखवत नव्हते. मला वाटलं आता सर्व संपलेलं आहे, कारण माझा दोन तीन वेळा व्हेरिफिकेशन करूनसुद्धा पिन काही घरी आला नव्हता. त्यामुळे मी बहुतेक दीड महिना माझं मॉनिटायझेशन बंद होतं. मला वाटलं येईल येईल, तर मी खूप वाट बघितली आणि मॉनिटायझेशन बंद झालं. दीड महिन्यानंतर मी पोस्ट ऑफिसमध्ये गेले आणि तिथे पोस्टमनशी बोलल्यावर मला समजलं की माझा पिन येऊन गेला आहे, पण तो घरपर्यंत पोहोचला नव्हता. त्यामुळे मी त्या पोस्टमनला माझा फोन नंबर दिला आणि म्हटलं, पुन्हा जर या नावाचा आणि या ॲड्रेसचा एखादा पिन आला तर तुम्ही तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि थोड्याच दिवसात त्या पोस्टमनने मला हा पिन आणून दिला. हे बघा, पिन येण्यापूर्वी वाय टी स्टुडिओमध्ये तुम्हाला दाखवते. माझं पूर्ण मॉनिटायझेशन बंद होऊन माझं वॉच टाईमसुद्धा खूप कमी झालेला आहे आणि व्ह्यूजसुद्धा खूप कमी, कारण की मी व्हिडिओज बनवल्या नाही. त्यानंतर मला वाटायचं मॉनिटायझेशनच जर बंद आहे तर व्हिडिओ का टाकायच्या, म्हणून मी काही दिवस व्हिडिओ बनवल्या नाही. तुम्हालासुद्धा मी एवढंच सांगेन की तुम्ही जेव्हा ॲड्रेस टाकता तेव्हा एकदम परफेक्ट पिन नंबर वगैरे सर्व व्यवस्थित टाका. तुमचं संपूर्ण नाव व्यवस्थित त्यामध्ये सर्व फिल करा, त्यामुळे तुमचा पिन इकडे तिकडे हरवणार नाही किंवा रिटर्नही जाणार नाही. आणि जर ॲड्रेस व्हेरिफिकेशन केल्यानंतरसुद्धा पिन आला नाही तर लगेचच आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा, कारण मलासुद्धा असं वाटतं की माझ्यासारखं तुमचंसुद्धा मॉनिटायझेशन बंद होऊ नये.
आणि तुमच्यापर्यंत पिन लवकरात लवकर पोहोचावा म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. हा पिन फक्त एकाच गोष्टीसाठी असतो की आपण त्याच ॲड्रेसवर आहोत का हे पडताळून पाहण्यासाठी हा पिन असतो. फायनली मी हा पिन ओपन केलेला आहे आणि हा आहे माझा पिन. तर आता मी लगेचच तुम्हाला दाखवते की हा पिन मी कसा त्या फॉर्ममध्ये फिल करते ते. आता आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथून यूट्यूब स्टुडिओ ओपन करायचा आहे. हे तर सर्वांनाच माहीत आहे, पण तरी मी तुम्हाला दाखवते. इथे यूट्यूबमध्ये आलो की आपण आपलं जे मॉनिटायझेशनचं ऑप्शन आहे त्यामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर हे बघा असं पेज ओपन होतं. त्यातलं सेकंड जे आपलं आहे त्यामध्ये आपल्याला क्लिक क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा एक पेज ओपन होईल. इथे मी सेकंड ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे आणि आता पुढे बघा तुम्ही काय ओपन होतं. अशा प्रकारे आता तुम्हाला एक पेज ओपन झालेला दिसेल. तर त्यामध्ये आपल्याला इथे वरती ॲक्शन म्हणून बटन दिसेल, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. बाकी कोणत्याही ठिकाणी गेलात तर तुम्हाला काहीही मिळणार नाही, ते फक्त आपल्याला रीडिंगसाठी असतं, माहितीसाठी असतं. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला सेकंड ऑप्शन ॲड्रेस वेरिफिकेशन दिलेलं आहे, नीड अटेन्शन लिहिलं आहे तिथे. तर इथे मी माझा आता कोड, जो पिनकोड मला मिळेल मिळालेला आहे तो मी इथे फिल करत आहे. जसा मी पिन त्यावर टाकला तेव्हा लगेचच माझी जी एक ॲड्रेस व्हेरिफिकेशनची जी नीड अटेन्शन होतं तिथे कम्प्लिटेड असं आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोपी पद्धत आणि सगळं व्यवस्थित इथे मी समजावून तुम्हाला सांगितलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण त्या ध्येयाकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि कुठेतरी अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या संकटांना सामोरंसुद्धा जावं लागतं. पण मी कुठेही न डगमगता प्रयत्न करत राहिली. भलेही मी रेसिपी बनवल्या नाही, पण मी ॲड्रेस कधी येईल याचा विचार खूप केला आणि मी पोस्ट ऑफिसमध्ये गेले. मी तुम्हाला आता फायनली जेव्हा मी पिन फिल केला तेव्हाच दाखवते. हा बघा माझा पूर्ण झिरो झालेला. जेव्हा मी पिन फिल केला त्याच्या दुसऱ्या दिवशी झिरो पॉईंट झिरो थ्री असा माझा डॉलर तयार झालेला आहे. खूप मेहनत आहे या यूट्यूबमागे, काही लगेच आपल्याला पैसे वगैरे मिळत नाही, खूप म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते. तुम्हालासुद्धा ॲडसेन्स पिनबद्दल किंवा मॉनिटायझेशनबद्दल काही समस्या असतील तर मला नक्की कमेंट करा. मी तुमच्या समस्यांचं निराकरण नक्की करण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Bye bye.